अध्यक्ष महोदय या ठिकाणी मी या लक्ष्मीच्या खाली बसून घ्या हे बघा बसा खाली बसा बसा खाली सभा मतदारसंघामधील जे बत्तीस गाव गोदाकाठला येतात त्या बत्तीस गावांच्या महापुरानंतर पुनर्वसनाच्या विषयामध्ये में या त्या ठिकाणी मी हा आपल्याकडे लक्षवेधी मांडलेली आहे या ठिकाणी अतिवृष्टी मराठवाड्यातील आपल्या बीड जिल्ह्यामधील गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये एका बाजूला गोदावरी नदी त्या ठिकाणी वाहते अध्यक्ष महोदय एका बाजूला सिंदफाना त्या ठिकाणी वाहते सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मोठा पाऊस त्या ठिकाणी अवकाळी झाला थोडक्यात पॉइंटेड प्रश्न घ्या विचारता तुम्हाला मी अजून दीड मिनिटात येतोय दीड मिनिटात दीड मिनिटात संपवत अध्यक्ष महोदय या ठिकाणी अतिवृष्टी झाली अध्यक्ष महोदय आणि गोदावरी खोऱ्यामध्ये त्या ठिकाणी वरती पाऊस झाल्यानंतर पैठणच्या जायकवाडीच जे काही डॅम आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर तिथून विसर्ग केला आणि या गोदाकाठच्या बत्तीस गावांना नी, त्या ठिकाणी त्या पाण्याने वेळला गेले अध्यक्ष महोदय माझं या ठिकाणी आपल्या माध्यमातून स्पेसिफिक प्रश्न पहिला त्या ठिकाणी मंत्री महोदयांना आहे की हे जे काही बत्तीस गाव गोदाकटचे आहेत यांच्या पुनर्वसनाचा विषय दोन हजार सहा पासून त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय मला माझा प्रश्न विचारते अध्यक्ष एक मिनट विचारा पॉइंटेड मी उत्तर घेतोय एकच मिनिट तुम्ही विचारा फक्त याच्यामध्ये या पुनर्वसनाच्या बाबतीत असेल किंवा तिथं वेगवेगळ्या उपाययोजना योजना करण्यात आघर्ष देवी व्यवस्थापन मध्ये त्या उपाययोजना योजना करण्यासाठी आहे ना तर यासाठी एक मंत्री महोदयांना माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की या सगळ्या चर्चेसाठी आपल्या दालनामध्ये एक बैठक ती आयोजित करावी आणि तिघांचा विषय असा राजेश विटेकर असतील किंवा हितमत उडान असतील आमच्या तिघांची एक संयुक्त बैठक दालनात आयोजित करावी त्याच्यात चर्चा होईल सुद्धा विषय सोळुंक्याचा सन्माननीय सदस्य विजय पंडितांनी जो प्रश्न उपस्थित केला आणि त्यांनी बैठकीची अपेक्षा व्यक्त केली अधिवेशन झाल्यानंतर मुंबईला ताबडतोब या संदर्भातली बैठक आणि संबंधित आमदारांना निमंत्रित केलं